संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आज सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे आणि भारताचं संविधान या दिवशी संपूर्ण देशाने स्वीकारलं भारताची प्रगल्भ लोकशाही संविधानाने मिळाली जगातलं सर्वात मजबूत संविधान भारताला मिळालं एकशे चाळीस कोटी भारतीय विविध समाजाचे विविध धर्माचे लोक आता संविधान स्वीकारल्यापासून एकत्रित कुटुंब म्हणून या देशामध्ये राहतात आणि अशा संविधान दिनी आपण या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मी अभिवादन करतो आणि नागपूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये संविधान दिनानिमित्त आम्ही असा निर्णय केला मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सूचना दिली की संविधानाची जी प्रत आहे ही प्रत नागपूर जिल्ह्याच्या नागपूर शहरात आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरी जावी जावी संविधानाची उद्देशिका ती आम्ही प्रत्येक घरी देण्याचा निर्णय करतो आहे विद्यार्थ्यातील शाळेतील विद्यार्थ्यांनासुद्धा जी संविधानाची उद्देशिका आहे ती आम्ही घरोघरी पोहोचवणार आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि जनतेला संविधानाबद्दलचं त्या ठिकाणी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी असली पाहिजे म्हणून आम्ही निर्णय केलेला आहे मी आज नरखेड काटोल कळमेश्वर सावनेर आणि खापा या पाच नगरपालिकेला जातो आहे सकाळी आज मी महादुना नगरपालिकेला आलो आहे मला विश्वास आहे की नागपूर जिल्ह्यात विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन तित्याऊन बहुमताने एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल गिरीश गिरीश महाजन आणि खडसे यांच्या वारात माझं खडसे यांनी आहे आता काही त्यामध्ये रक्षाताई काय काय बोललं मला माहिती नाही आपण सांगताय पण शेवटी कधी कधी दि पारिवारिक संबंध असल्यामुळं त्यांना कधीकधी असं होतं की बाबा रक्षाताईचा येता खडसे साहेबांची सुनबाई आहे त्यामुळं थोडं असं नेहमी बघण्यात जातं पण मला वाटतं की रक्षाताई हा प्रगल्भ आहेत रक्षाताई कधी परिवारवाद त्या ठिकाणी करत नाही गिरीश सुद्धा या ठिकाणी कधी त्यांना असं क्रिटिसाईज करत नाही पण मला असं वाटतं की काहीतरी गैरसमजातून हे कोणतरी विधान केलं असेल मुंबईमधले जे उबाठाचे नेते आहेत सर्व नेते मोठे नेते करत आहेत महाविकास आघाडीचे दोन हजार एकोणतीसमध्ये काँग्रेस पार्टी हे किंचित किंचित होणार आहे देशातली सर्वात लहान पार्टी काँग्रेस असणार आहे काँग्रेसमध्ये विसंवाद आहे म्हणजे कोणी कोणाशी बोलायला तयार नाही कोणी नेते एकामेकाचं तोंड पाहायला तयार नाही आणि त्यामुळं जेव्हा तुमचा संवाद तुटला जेव्हा संवाद तयार झाला तेव्हा परिवार असो की घर असो की फॅमिली असो की पक्ष असो तो तुटणारच आहे कार्यकर्त्याला काय वाटतं कुठल्याही कार्यकर्त्याला वाटतं की का आपल्या नेत्याशी आपण जोडलं गेलं पाहिजे आपल्या नेत्यांनी आपल्याशी रोज त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये हजर राहू उभं राहिलं पाहिजे आज काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मागे महाराष्ट्रातला कुठलाही काँग्रेसचा नेता उभा नाही कार्यकर्ता वाऱ्यावर सुटलेला आहे कार्यकर्त्याला कोणी विचारायला तयार नाही आणि म्हणून काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते भाजपामध्ये शिवसेनेमध्ये राष्ट्रवादीमध्ये पक्ष प्रवेश करताय आणि काँग्रेस पार्टी रोज सोडतायत गुलाबराव पाटील राज ठाकरे यांच्या तेच सांगतो आहे त्यांना वाटतं की, की नेत्याचा जमावळा तयार केल्याने निवडणुका जिंकता येतं असं त्यांना वाटतं आम्हाला जनतेवर विश्वास आहे जनतेच्या कामाकरता आम्ही जर आमचं आयुष्य दिलं जनतेचे प्रश्न सोडवले तर जनता ही मतदाराच्या माध्यमातून आमच्यासमोर उभी राहते या महाराष्ट्राच्या जनतेने तीन कोटी अठरा लाख मतं देवेंद्र फडणवीस सरकारला दिले कारण काय आहे की जनतेला माहिती आहे की मोदीचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं तर डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राचा विकास करू शकतं आणि महादुल्याच्या जनतेला माहिती आहे की ते नगराध्यक्ष भाजपचा आला तरच केंद्र सरकार राज्य सरकार आणि महादुला नगरपालिका हा विकास करू शकतो म्हणून जनतेचा विश्वास हा विकासावर आहे गुलाबराव पाटील म्हटले की आमच्याकडे नगरविकास खातं आहे एक तारखेला बाहेर झोपा लक्ष्मी येणार आहे नाही शेवटी निवडणुकीमध्ये बोलावं हो लागतं पण कुठलाही निधी हा देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा असे मिळून ठरवतात कुणाला किती निधी द्यायचा कोणत्या नगरपालिकेला काय द्यायचं त्यामुळं ते निवडणुकीचे भाषण असतात पण निधीबद्दल मात्र तिघेही मिळून ठरवतात आदित्य ठाकरे असेल असेल यांच्या मतदारसंघामध्ये साडेसहा हजार आठ हजार असे दुबार मतदार आहेत मुंबईमध्ये एकाच मतदाराचं नाव एकशे तीन वेळा असल्याचं मी तेच सांगतो आहे की एकशे तीन वेळा नाव असलं ते एकच वेळा मतदान होणार आहे शेवटी निवडणूक आयोगाने एकदा तुम्हाला मतदान करताना काळी त्या ठिकाणी शाही लावली की मग तुम्हाला मतदानाला जाता येत नाही दहा नाव राहा की पंधरा नाव राहा पण ही यादी स्क्रॅप केली पाहिजे एस आय आर आला पाहिजे जे लोक मयज झाले आहे ज्याचे दुबार नाव आहे ज्याचे तिबार नाव आहे ते काढले पाहिजे आणि हे नावं काढून या ठिकाणी जे आत्ता लाईव्ह लोकं आहेत जे लोक त्या भागात राहतात त्या भागात त्या लोकांचे नाव टाकले पाहिजे एकंदरीत घरोघरी जाऊन पुन्हा एकदा मतदार यादीचं पूर्ण म्हणजे ही आधी स्क्रॅपच केली पाहिजे आणि पूर्ण पुनर्निष्कण केलं पाहिजे पूर्ण या ठिकाणी एस आय आर केला पाहिजे असं मला वाटतं कंपनीला चार तारखेपर्यंत दिलेली आहे नैसर्गिक न्याय दिला आहे आमच्या अधिकाऱ्यांनी दोन किंवा तीन वेळा नोटीस द्यावी लागते नियमामध्ये जर नोटीस दिली नाही तर त्या ठिकाणी त्यांना ते कोर्टात जाऊ शकतात नंतर की आम्हाला वेळच दिला नाही पुन्हा त्या ठिकाणी त्यांना संधी आम्ही देत नाही आहे आम्ही त्यांना सांगतो आहे की तुम्हाला एक वेळा दोन वेळा तीन वेळा आम्ही बोलवला आहे नैसर्गिक न्याय दिला आहे त्यानंतर जर ते आले नाही तर आमचे अधिकारी योग्य निर्णय घेतील केंद्रीय मंत्री के जितेंद्र सिंह म्हणतात बॉम्बेचं नाव मुंबई झालं नाही देवाचे ना। ते काय बोलले मला माहिती नाही त्यावर राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की मुंबई एन आर सारखं गुजरातला जोडण्याचं या केंद्र सरकारचं प्लॅन त्यांना हेच राहतं जेव्हा त्यांच्या निवडणुका येतात ना मुंबई वगैरेच्या तर गुजरात दिसतं ते बुलेट ट्रेन दिसतं त्यांना विकास दिसत नाही काहीतरी कुठं जोडायचं कुठं काय करायचं मुंबई ही महाराष्ट्राची आहे मुंबई ही महाराष्ट्राची राहील आणि मुंबईला कोणी तोडू शकत नाही आणि त्यामुळं ह्या फालतू गोष्टी ज्या करतात रोज नरेटिव्ह तयार करण्याच्या यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाही आहे आमचा इंटरेस्ट हा जनतेच्या विकासाकरता आहे आम्ही जनतेचा विकास घडवू आणि महाराष्ट्रामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प राबवू भाजपच्या सगळ्या प्रचार सभांमध्ये आता इथे महिला अग्रेसर आहे लाडक्या बहिणी अग्रेसर आहे हिरी हिरी भाग घेत आहे प्रचारातही उतरलेले लाडक्या बहिणी अडीच कोटी लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्र सरकारने जसं छत्तीसगड सरकारने मध्य प्रदेश सरकारने मजबूतीने पंचवीस वर्ष योजना सुरू ठेवली आहे आमचं सरकार लाडक्या बहिणीची योजना जोपर्यंत आमचं सरकार चालू ठेवणार आहे आणि या योजनेला अजून मजबूत होणार आहे या योजनेला अधिक मजबूत करण्याचं काम आम्ही करणार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की लाडक्या बहिणी आमच्यासोबत आहे शेतकरी ज्यांना आम्ही वीज बिल माफ करत करतो आहे ते आमच्यासोबत आहे महाराष्ट्राचा सर्व समाज सर्व धर्माचे लोक विकसित करता देवेंद्र फडणवीसजींच्या सोबत आहे विकसित भारताकरता मोदी सोबत आहे तुम्हाला निवडणुकीत दिसेल की एकावन्न टक्के मत भाजपा महायुतीने घेतले आहे काम करतो म्हणून काँग्रेसच्या माजी नगरसेवकांना भाजपच्या एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याची घटना नागपूरमध्ये घडली होती आता श्रीरामपूर मध्ये काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाचं अपहरण केल्याची घटना घडली नाही हे काही योग्य नाही आहे असं वर्तनही योग्य नाही आहे हे महाराष्ट्राला शोभण्याला एक नाही आहे महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे निवडणुकीमध्ये भांडणं करणे हे काही योग्य नाही आहे आणि त्यामुळं निवडणुकीमध्ये कुठलंही भांडणं पोलिसांनी त्याचे हे पोलिसांनी हे उ उद्ध्वस्त केलं पाहिजे या पद्धतीचं झालेलं पोलिसांनी आपला पूर्ण अधिकार वापरले पाहिजे भाजप असो की काँग्रेस असो कुठेही त्या ठिकाणी पक्ष म्हणून कोणाला सोडू नका असं माझं पोलिसांनाही निवेदन राहील भाजपमध्ये अनेक इनकमिंग सुरू आहे किंवा महायुतीमध्ये गेल्या काही राज्य म्हणजे विधानसभा था। निवडणुकीनंतर त्रेचाळीस इनकमिंग म्हणजे उमेदवार आलेले आहे म्हणजे महायुतीमध्ये खास करून विधानसभेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे नाही आमच्याकडे जे आता लोकांचा पक्षप्रवेश होणार आहे किंवा आमच्याकडे आहे ते अत्यंत महत्त्वाचे पक्षप्रवेश आहे त्या लोकांनी आपापल्या भागात चांगलं काम केलं आहे आणि त्या लोकांना जे लोक आमच्याकडे येणार आहेत त्यांना देवेंद्र फडणवीसजीच्या सोबत जोडायचं आहे भाजपासोबत जोडायचं आहे विकसित भारताकरता जोडायचं आहे त्यामुळे त्यांनी आमच्याकडे येण्याचा या ठिकाणी मत व्यक्त केलाय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका